भीम जयंती 2025 वृद्धाश्रमात साजरी. मधुबन वृद्धाश्रमात पुरणपोळी जेवण कार्यक्रम साजरा. रुग्णसेवक सुरेशभाऊ तायडे व लाईफलाईन मल्टीपर्पज फाउंडेशनचे समीर तानोडकर व पत्रकार रवी नाईक यांच्या संयुक्त विद्यमाने यावेळी सुरेशभाऊ तायडे यांनी तरुणांना आवाहन केले की वृद्धाश्रमात आपल्या आईवडिलांना ठेवू नका. घरीच आपण आपल्या लेकरांची जशी काळजी घेतो तशीच आईवडील व वयोवृद्ध व्यक्तींची काळजी घ्यावी व प्रमाणे संगोपन करावे, असे कळकळीचे आवाहन यावेळी केले. तसेच सहकारी मंडळी सचिन तेलमुरे, आदेश मेटांगे, बाळासाहेब गारोडी, राष्ट्रपाल वानखडे, प्रभू तायडे, नंदू तायडे, अजय भाऊ शिरसाट, आदित्य तायडे, निशान बनसोड, AS न्यूजचे संपादक अनिल भाऊ साखरकर, पत्रकार श्री सतीश हरणे, नागेश उंबरकर, सुनील सरदार, रवींद्र कांबळे, अमर भगत, सचिन भाऊ किशोर पानेकर, साहेबराव मेश्राम, विश्वासराव वानखेडे, ॲडव्होकेट शरद वानखडे, धर्माभाऊ रामटेके, खडसे साहेब, गेडाम सर, वर्धे साहेब, दिलीप भाऊ शिरसाट, साळवे साहेब, गुणवंतराव खंडारे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.